नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज 24 जून 2024. बऱ्याच वेळा RE NEET 2024च्या संदर्भामध्ये खूप सारे डिस्प्यूट भारत देशावरती आणि महाराष्ट्र लेवलवरती येताना पाहतो आहे. वास्तविक पाहता 2024ची परीक्षा परत एक्झाम होणार का या संदर्भात खूप सारे रीट घ्यावी न घ्यावी या संदर्भामध्ये खूप सारे गोष्टी अवलंबून आहेत. आपण सर्वजण सोशल मीडियावरती पाहतोच आहे, परंतु आज आपण जो स्टडी करणार आहे तो म्हणजे RE NEET 2024मध्ये काल 23 जून रोजी घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना compensation of wastage of period, जो वेळ तुमचा गेलेला होता, त्यामुळे NTAने जे काही तुम्हाला 1563 विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स दिलेले होते, त्याच्यासाठी एक क्लॉज दिलेला होता. त्या क्लॉजच्या माध्यमातून आपल्याला मार्क्स जे दिलेले होते त्या विद्यार्थ्यांसाठी RE NEET घेण्यात आलेली होती. काल 23 जून 2024ला दुपारी 2 वाजता सुरू होऊन 5 वाजून 20 मिनिटांना सुरू झाली. बऱ्याचशा सेंटरमध्ये सुरू झाली. त्याच्यामध्ये 1563 विद्यार्थ्यांसाठी परीक्षा घेण्यात आलेली होती. हा ऐतिहासिक डिसिजन सुप्रीम कोर्टच्या त्या डिसिजननुसार होता. वास्तविक पाहता NTAने हे मान्य केलेलं होतं की आम्ही ग्रेस मार्क्स दिलेले आहेत, त्यामुळे ग्रेस मार्क्स देणाऱ्यांसाठी RE NEET डिक्लेअर NTAच्या वेबसाईटवरती केली होती. त्याचबरोबर त्यांना ॲडमिट कार्ड नवीन इश्यू केले गेले होते. याच्यामध्ये मात्र कंपल्शन प्रत्येक म्हणजे 1563 सर्व विद्यार्थ्यांना परीक्षा देण्याचं कंपल्शन केलेलं नव्हतं. फक्त ज्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स मिळालेले आहेत आणि ज्यांना म्हणजे ते मार्क्स तुम्हाला जर ग्रेस मार्क्स वजा करून तुम्हाला मार्कशीट 30 तारखेला इश्यू केले जाणार आहे, हे इश्यू केलेलं मार्कशीट जर तुम्हाला मान्य असेल तर तुम्ही परीक्षा नाही दिली तरी चालू शकते, अशा प्रकारचा डिसिजन सुप्रीम कोर्टचा होता. परंतु ज्या विद्यार्थ्यांना <clears throat> RE NEET म्हणजे जे काही ग्रेस मार्क्स दिलेले आहेत ते वजा करून मार्क्स तुम्हाला मान्य नसतील तर मात्र तुम्ही ही परीक्षा देऊ शकत होता. त्यामुळे कंपल्शन केलेलं नव्हतं. त्यामुळं ह्या 1563 एवढ्या विद्यार्थ्यांपैकी वेगवेगळ्या सेंटर्समध्ये 813 एवढ्या विद्यार्थ्यांनी अपियर झाले. जवळपास 750 विद्यार्थी या ठिकाणी अपियर झाले नव्हते. 23 जूनला सुप्रीम कोर्टाच्या आधिपत्याखाली सुप्रीम कोर्टाच्या निर्णया अनुसार <clears throat> RE NEET 2024ची परीक्षा <clears throat> पुन्हा एकदा झाली आणि 30 जून रोजी याचा रिझल्ट लागणार आहे. एका सेंटरवरती दोनच विद्यार्थी होते, त्या सेंटरवरती ते दोन्ही विद्यार्थी अबसेंट होते, त्यामुळं त्या ठिकाणी एक्झाम घेण्यात आलेली नाही.
रीनीटचा जो पेपर आला त्याच्या संदर्भातलं डिफिकल्टी लेवलच्या संदर्भामध्ये चर्चा करायला गेलं तर ज्या पद्धतीनं म्हणजे बऱ्याचशा विद्यार्थी आपले जे होते त्या विद्यार्थ्यांमध्ये आपण चर्चा करण्यात आली. जो नीटचा 2024चा पेपर हा इझी किंवा मॉडरेट लेवलला होता त्याच पेपरच्या लेवलनी हा पेपर पण होता. त्यामुळं ज्या ज्या विद्यार्थ्यांनी रिनीट दिले अशा विद्यार्थ्यांना सुद्धा चांगले मार्क्स पडणार आहेत. परंतु ज्या विद्यार्थ्यांना कोणी प्रेफर केले नसतील, ज्या विद्यार्थ्यांचे 650 किंवा 630पेक्षा जास्त मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स मिळालेले असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी रिनीट किंवा पुन्हा परीक्षा देण्याचा जो कन्सेप्ट आहे तो अवलंबला नसावा. ज्यांचे मार्क्स 500-600च्या खाली आहेत असे विद्यार्थ्यांनीच रिनीट दिली असणार आहे आणि दिली आहे. त्याचा रिझल्ट आपल्याला 30 जून 2024 रोजी लागेल. त्यानंतर सर्वांचं मार्कशीट बदलणार आहे. मार्कशीटवरती मार्क्स बदलले जाणार नाहीत, परंतु रँक म्हणजे all India rank for counselling हा मात्र टॉपिक तुमचा बदलला जाणार आहे. भारत देशातील तुमचा क्रमांक हा कितीतरी बदलेल, कदाचित वाढेल सुद्धा, कदाचित कमी पण होईल, पण कदाचित कमीच होईल असाच एकंदरीत अंदाज आहे. ज्या विद्यार्थ्यांचा म्हणजे त्यानुसार पुढे काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होईल. सुप्रीम कोर्टच्या डिसिजनमध्ये भरपूर सारे पिटिशन्स आलेले आहेत, काही डिस्प्यूट पण आलेले आहेत की काही पेपर लीक झालेल्या माध्यमांच्या बाबतीत. आपण हा जी चर्चा केली या व्हिडिओमध्ये जी चर्चा केली ती फक्त RE NEET 2024मध्ये झालेल्या 23 जूनच्या संदर्भाबद्दल फक्त चर्चा केली. RE NEET 2024 हे होऊ शकणार आहे किंवा नाही या संदर्भातलं डिटेल अनालिसिस आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मांडणार आहे. कदाचित एक 4-5 दिवसापासून काही विद्यार्थ्यांना, आपल्या व्ह्युअर्सना, आपल्या सर्व समस्त विद्यार्थी आणि पालकांना थोडी कुचंबना झाली, त्याबद्दल आम्ही टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या सर्वांची इनकन्व्हिनियन्स झाला असेल कदाचित, तरी पण काही काळजी करू नका. तुम्हाला प्रत्येक स्टेपवरती, डोर स्टेपवरती एक ऑथेंटिक इन्फॉर्मेशन देण्याचा ही जी सिरीज आहे आम्ही चालूच ठेवू. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना तुमच्या मनातील जी काही मोठी मोठी शिखरे पादाक्रांत करण्याची इच्छा असणाऱ्या सर्व माझ्या तमाम व्ह्युअर्स आणि पालकांना आणि विद्यार्थ्यांना तुमचे मोठे मोठे शिखर तुम्ही पादाक्रांत करावे यासाठी आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन आजची रीनीटची परीक्षा 2023ची परीक्षा ज्या पद्धतीनं डिफिकल्टी लेवल 2024ची होती तशीच हा रीनीटची परीक्षा पण होती, ही सुरळीत पार पडलेली आहे. वास्तविक 2024ची परीक्षा परत एकदा होणार आहे का या संदर्भातला आपण डिसिजन देणं चुकीचं आहे. हे फक्त मतं राहतील, सुप्रीम कोर्टच्या अधीन असणारी ही प्रक्रिया आहे. त्यामुळं जो सुप्रीम कोर्टचा डिसिजन असेल तो आपल्या सर्वांना मान्य असेल आणि तो डिसिजन 8 जुलै 2024 रोजी असेल. काउन्सिलिंग प्रोसेसला जोपर्यंत सुप्रीम कोर्टने स्टे दिलेला नाही तोपर्यंत आपण स्टे दिला नाही असं समजू शकतो. बाकीचे सर्व डिस्प्यूट जे आहेत सोशल मीडियावरती येणार आहेत, त्याच्यावरती किती विश्वास ठेवता हे तुम्ही स्वतः लक्षात ठेवा. परंतु तरीसुद्धा रिनीट जवळपास 50%च्या पुढे होऊ शकेल अशा प्रकारचा काही तज्ज्ञांची मतं येतात. आपण त्यावरती विस्तृत चर्चा पुढच्या व्हिडिओमध्ये करू. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.